36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक 5 मे सोमवारी सायंकाळी सुमारे 5:15 वाजता चिखलदरा तालुक्यातील कुही गावाच्या परिसरात भीषण घटना घडली. आपल्या शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांच्या विजेच्या ठिणगीमुळे मृत्यू झालाय, तर 3 अन्य जखमी झालेत. पावसाळ्यामध्ये वादळी वाऱ्यासह विजेचा कडकडाट होत असताना झाडावर विजेचा हल्ला झाल्यानं ही दुर्घटना घडली आहे. अचानक आलेल्या दुर्घटनेत शेतामध्ये काम करत असलेल्या 42 वर्षीय चुन्नीलाल गुठू सावलकर यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. त्यांच्यासोबत असलेले रामलाल सोनाजी चतुर, रुपाय रामलाल चतुर आणि नंदलाल चतुर हे देखील गंभीर जखमी झाले. जखमींना त्वरित प्राथमिक आरोग्य केंद्र हतरू येथे प्राथमिक उपचारासाठी स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं तातडीनं नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू आहे. त्यानंतर पुढील तपासणी आणि उपचारांसाठी त्यांना अधिक सुविधायुक्त रुग्णालय चुरणी येथे हलवण्यात आलंय. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार तिघांची प्रकृती सध्या स्थिर आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि क्षेत्रीय आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी पोहोचले. आरोग्य केंद्राचे डॉक्टर आणि ॲम्ब्युलन्स पथकानं तातडीने जखमींना प्राथमिक उपचार दिले. पावसामुळे मदत कार्यामध्ये अडथळे निर्माण झाले, मात्र ग्रामस्थांच्या सहकार्यानं बचाव कार्य यशस्वीरित्या पार पाडण्यात आलंय. चिखलदरा तहसीलदार यांनी सांगितलंय की वादळी वाऱ्यामुळे जंगलामध्ये वीज पडून ही दुर्दैवी घटना घडली आहे. मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना शासनाकडून तातडीने मदत दिली जाईल असं त्यांनी सांगितलंय. तसेच जखमींवर योग्य उपचार मिळावेत यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. पोलिसांनी घटनास्थळावरून पुरावे गोळा करून आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली आहे, तर पुढील तपास सुरू आहे. मात्र ग्रामपंचायत आणि स्थानिक प्रशासनानं मदत कार्यात पुढाकार घेतलाय.
क्या मालूम कहाँ गिरे, मालूम नहीं.
हाँ, ओके.
लेकिन तीन जने साथ में था, इधर बाजू में.
कहाँ हुआ ये घटना?
वहाँ पे जगह में.
खेत में?
हाँ, खेत में, मेरा ही खेत है.
हाँ, ओके. खेत में काय के लिए गए थे?
वो मेरा अनाज गाय भूसा गाय बेल भी गई अभी. हाँ. मैं खेत में है, ये भूसा झाँकने वाला जवाई खेत से आ गया हूँ मेरा तरफ, ये बुड्ढा से नहीं झाँकना होता करके, तो वो भी झाड़ के नहीं चल गया. मैं उधर झाँक रहा, उसमें तो गिर ही गया.
तुम्हारे जवे के ऊपर गिरा?
हाँ, ये तीनों झाड़ का पास था, मैं झाँक रहा था. तो जैसा बाजार वैसा वो गिरा और मैं भी गिर गया. आया फिर मैं होश में हो गया करके आ गया. जब तो उठ गया तो कहाँ जावर तो आके तो सीधे का सीधे ये भी पड़ा है, वो भी पड़ा है. मैं उठ के आया, रुचि ला रहा हवाई दौड़े दौड़े दवाखाना लेके जाओ.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.